नमस्कार, बोलभिडूच्या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज निकालाचा दिवस, महाराष्ट्राच्या निकालाचा जो कौल आहे तो स्पष्ट झालेला आहे. महायुतीला महाराष्ट्राच्या जनतेने कौल दिलेला आहे, स्पष्ट बहुमत महायुतीला मिळालेलं आहे. पण आपण हे बघतोय की कुठल्या जिल्ह्यात नेमका कुठल्या जागा कोणी जिंकलेल्या आहेत, जिल्हा वाईज कुठले उमेदवार निवडून आलेले आहेत, विभाग वाईज कुठले उमेदवार निवडून आले आहेत. आपण मगाशीच सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जागांबद्दल बोललो. आता या लाईव्हच्या माध्यमातून आपण पश्चिम महाराष्ट्रातले दोन महत्त्वाचे जिल्हे पुणे आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांबद्दल बोलूयात. पुण्यातल्या 21 जागा, अहिल्यानगरच्या 12 जागा, या जागांवर नेमकं कोण जिंकलंय, कोण पराभूत झालंय, नेमकी परिस्थिती काय आहे याबद्दल बोलूयात. सुरुवात करूयात पुण्यापासून. पुण्यातून आंबेगावमधून दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विजयी झालेले आहेत. शरद पवार गटाच्या देवदत्त निकम यांच्याशी त्यांचा सामना झाला होता आणि अवघ्या 1100 मतांच्या फरकाने दिलीप वळसे पाटील यांनी विजय मिळवलेला आहे. मंचरच्या सभेनंतर वळसे पाटलांचं काय होणार अशी चर्चा भरपूर रंगली होती, पण वळसे पाटलांनी आपला बालेकिल्ला अगदी निसटत्या फरकाने का होईना पण राखलेला दिसतोय. दुसरी पुणे जिल्ह्यातली अत्यंत महत्त्वाची जागा म्हणजे बारामती. बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवारांनी विजय मिळवलेला आहे. युगेंद्र पवार त्यांचे पुतणे यांचा पराभव झालेला आहे. 1 लाख जवळपास 1,02,000 जे लीड आहे ते अजित पवारांना बारामती विधानसभा मतदारसंघातून मिळाल्याचं आत्ता पुढे येत आहे, पण अंतिम आकडा अजून येणं बाकी आहे. पण बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवार जे आहेत ते विजयी झालेले आहेत.
नक्कीच याच्यानंतर पुढची पुणे जिल्ह्यातली जागा आहे ती म्हणजे भोर विधानसभेची. भोर विधानसभेतनं या ठिकाणी विद्यमान आमदार असणारे संग्राम थोपटे यांचा पराभव झालेला आहे. तर भोर विधानसभेतनं या ठिकाणी शंकर मांडेकर जे आहेत भाजपचे, त्यांचा
अजित पवार गटाचे शंकर मांडेकर जे आहेत त्यांचा भोर विधानसभा मतदारसंघातून जो आहे तो विजय झालेला आहे. विद्यमान आमदार आणि थोपटे कुटुंबाचा बालेकिल्ला समजला जातो हा भोर विधानसभा मतदारसंघ, त्या संग्राम थोपटेंना पराभवाचा धक्का बसलेला आहे या ठिकाणी.
नंतर ह्याच्यानंतर चौथी पुणे जिल्ह्यातली जागा आहे ती म्हणजे भोसरी विधानसभेची. खरं तर अत्यंत प्रतिष्ठेची जागा ही झालेली होती. या जागेवरती भाजपचे महेश लांडगे जे आहेत ते या ठिकाणी 50,000 पेक्षा जास्त लीडने विजयी झालेले आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यांचा जो सामना होता तो शरद पवार गटाच्या अजित गव्हाणे यांच्यासोबत झालेला होता. खरं तर अजित गव्हाणे यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवार गटात प्रवेश केलेला होता. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतनं टफ फाईट देतील अशी चर्चा होती, पण या ठिकाणी महेश लांडगे यांनी ज्या पद्धतीने हिंदुत्वाचा मुद्दा जो आहे तो जोरकसपणे लावून धरला, योगी आदित्यनाथ यांची प्रचंड मोठी सभा त्यांच्या मतदारसंघात झालेली होती, या सगळ्याचा फायदा लांडगेंना झालेला दिसतोय. भोसरीतनं ते विजयी झालेले आहेत. त्याच्यानंतर पुढची जागा आहे ती म्हणजे चिंचवडची. चिंचवड विधानसभेतनं या ठिकाणी शंकर जगताप यांनी या ठिकाणी मोठा विजय जो तो मिळालेला पाहायला मिळतो. त्यांना जवळपास 1 लाखांपेक्षा जास्त मताधिक्यांनी शंकर जगताप विजयी झालेले आहेत आणि त्यांनी पराभव केलेला आहे तो म्हणजे राहुल कलाटे यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या.
शरद पवार गटाच्या राहुल कलाटे यांचा पराभव जो आहे तो इथून झालेला आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून भाजपचे शंकर जगताप विजयी झालेले आहेत. त्यानंतरची पुढची जागा आहे ती दौंडची.
दौंडमधून भाजपचे राहुल कुल विजयी झालेले आहेत. अजित पवार गटाच्या रमेश थोरात, शरद पवार गटाच्या रमेश थोरात यांचा त्यांनी पराभव केल्याचं आपल्याला दिसतंय. 13,889 मतांचं लीड जे आहे ते भाजपच्या राहुल कुल यांना मिळालेलं आहे शरद पवार गटाच्या रमेश थोरात यांच्या विरोधात. त्यानंतर आहे हडपसरची जागा. हडपसरच्या जागेवर चेतन तुपे अजित पवार गटाचे हे विजयी झालेले आहेत. शरद पवार गटाच्या प्रशांत जगताप यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागलाय. खरं तर अत्यंत चुरशीची लढत इथे पाहायला मिळत होती प्रशांत जगताप आणि चेतन तुपे यांच्यामध्ये, पण कुठेतरी चेतन तुपेंनी जी आघाडी घेतली ती मेंटेन करण्यात त्यांना यश आलं. आघाडी सुद्धा काही मतांचीच होती, पण त्यानंतर जे अंतिम निकाल आले त्यानुसार 7,000 मतांच्या फरकांनी अजित पवार गटाचे चेतन तुपे जे आहेत ते हडपसर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेत. त्यानंतर आहे इंदापूरची जागा.
पुढची जागा आहे ती म्हणजे इंदापूर विधानसभेची. इंदापूर विधानसभेतनं या ठिकाणी दत्तामामा भरणे, अजित पवारांचे जे आमदार आहेत, विद्यमान आमदार, त्यांचा या ठिकाणी विजय झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर शरद पवार गटातनं इथनं तुतारीवरती हर्षवर्धन पाटील यांनी जोरदार जोर लावलेला होता, पण हर्षवर्धन पाटलांना इथं पराभवाचा फटका बसलेला आहे. या ठिकाणी तिसरे उमेदवार म्हणजे प्रवीण माने सुद्धा मैदानात होते, पण आता प्रवीण मानेंचा फटका नेमका कोणाला बसला याची चर्चा चालू होईल. पण आपण बघतोय चिन्मय, गेल्या काही वर्षांमध्ये सातत्यानं हर्षवर्धन पाटलांना या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागतोय. 19 मध्ये ते भाजपमध्ये गेले, तिथं त्यांचा पराभव झाला. त्यानंतर आता 24 मध्ये शरद पवार गटातनं सुद्धा त्यांचा पराभव झालाय आणि इंदापूरचा फायनल निकाल हाच आहे की अजित पवारांचे दत्ता मामा आहेत ते विजयी झालेले आहेत.
त्यानंतरची पुढची जागा आहे जुन्नर विधानसभा मतदारसंघातून. जुन्नर विधानसभा मतदारसंघातून यंदा खरं तर चौरंगी लढत पाहायला मिळाली होती. शरद पवारांचे सत्यशील शेरकर असतील, अजित पवारांचे अतुल बेनके असतील. त्यानंतर अशी सुद्धा चर्चा झाली होती की आशा बुचके कसं आव्हान देतात, पण अपक्ष शरद सोनवणे हे सुद्धा इथून रिंगणात होते, त्यामुळे चौरंगी लढत पाहायला मिळाली होती. वंचितचे देवराम लांडे हे सुद्धा कितपत आव्हान करणार याची चर्चा होती, पण या चौरंगी पंचरंगी लढतीमध्ये अपक्ष शरद सोनवणे इथून विजयी झालेले आहेत. 6,664 मतांचं जे लीड आहे ते शरद सोनवणे यांना मिळालेलं दिसतंय आपल्याला जुन्नर विधानसभा मतदारसंघातून. आणि जुन्नरमधून रिक्षा या चिन्हावर शंकर सोनवणे विजयी झाल्याचं आपल्याला दिसतंय.
नक्कीच जुन्नरचा हा जो सामना होता तो सुद्धा फार महत्वाचा होता. जसं तू म्हणाला चौरंगी लढत या ठिकाणी झाल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं, पण कुठेतरी महायुती किंवा महाविकास आघाडी दोघांनाही या ठिकाणी यश मिळालेलं नाहीये, तर अपक्ष असणारे शरद सोनवणे या ठिकाणी विजयी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कसबा विधानसभेचा, शहरातला महत्वाचा मतदारसंघ. या ठिकाणी भाजपचे हेमंत रासने जे आहेत ते विजयी झालेले आहेत, तर काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांना या ठिकाणी पराभवाचा धक्का जो आहे तो बसलेला पाहायला मिळतोय. खरं तर जी पोटनिवडणूक झालेली होती महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये, त्यामध्ये धंगेकर पॅटर्न जो आहे तो महाराष्ट्रात खूप चर्चेत आलेला होता. या ठिकाणी कसब्यातनं त्यांनी विजय मिळवलेला होता, त्या पॅटर्नची राज्यभरात चर्चा झालेली होती. पण त्यानंतर लोकसभेला, पुणे लोकसभेला धंगेकरांचा पराभव झाला आणि त्यानंतर सलग दुसरा पराभव जो आहे तो धंगेकरांचा झालेला आपल्याला पुण्यातनं या ठिकाणी कसबा विधानसभेतनं पाहायला मिळतोय.
त्यानंतर पुढची जागा आहे पुण्यातली खडकवासला विधानसभा मतदारसंघ. इथे भाजपचे भीमराव तापकीर विजयी झालेले आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सचिन दोडके यांचा पराभव केलाय. घासून लढत होईल असे चित्र होतं, अशी चर्चा होती, पण प्रत्यक्षात 52,000 मतांच्या मताधिक्यानं इथे आपल्याला भीमराव तापकीर भाजपचे विजयी झालेले दिसत आहेत. मनसेचे मयुरेश वांजळे जे आहेत ते 42,000 मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिले, पण खडकवासला विधानसभा मतदारसंघातून भीमराव तापकीर यांनी आपला विजयाचा चौकार जो आहे तो पूर्ण केलेला आहे. चौथ्यांदा त्यांनी इथून निवडणूक जिंकलेली आहे. भाजपच्या भीमराव तापकीर यांनी खडकवासल्यातून बाजी मारली, तर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे बाबाजी काळे यांचा विजय झालाय. अजित पवार गटाच्या दिलीप मोहिते पाटील यांना पराभवाचा धक्का जो आहे तो इथे बसलेला आहे. बाबाजी काळे यांच्या मागे ठाकरे गटाचे सगळे गट ॲक्टिव्ह झाले होते. शरद पवारांची जी सभा झाली होती खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात ती गेम चेंजर ठरल्याचं बोललं जात आहे, कारण या मतदारसंघातलं मोठं प्रस्थ असणाऱ्या दिलीप मोहितेंना पराभवाचा धक्का जो आहे तो सहन करावा लागलाय.
याच्यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे पुणे शहरातला, तो म्हणजे कोथरूडचा. आणि कोथरूड विधानसभा मतदारसंघातनं या ठिकाणी भाजपचे ज्येष्ठ आणि मोठे नेते ज्यांचं नाव आहे ते म्हणजे चंद्रकांतदादा पाटील हे विजयी झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या चंद्रकांत मोकाटे यांचा या ठिकाणी पराभव केलेला आहे. खरं तर इथली लढत जी आहे ती सुरुवातीपासून खूप चर्चेत आलेली होती, कारण भाजपमधनंच अमोल बालवडकर यांनी बंड केलं होतं, पण ते बंड शमवण्यामध्ये चंद्रकांत दादांना यश आलं आणि त्याच्यानंतर कुठेतरी उद्धव ठाकरेंनी उमेदवारच चुकवले अशी चर्चा झालेली होती आणि चंद्रकांत दादांनी गेल्या 5 वर्षात केलेली कामं असतील किंवा त्यांचा लोकांशी असलेला कनेक्ट असेल याच्या जोरावरती या ठिकाणी त्यांनी बांधलेला मतदारसंघ जो आहे तो या ठिकाणी 1 लाखांपेक्षा जास्त मताधिक्याने जिंकून आणण्यात त्यांना यश आलेलं आहे. खरं तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुरलीधर मोहोळांना या ठिकाणी कोथरूडमधनं 70,000 लीड मिळालेलं होतं. त्यावेळेस मोहोळ त्यांना म्हणालेले होते की दादांना 1 लाखांचं लीड जे आहे ते मिळेल आणि चंद्रकांत दादांनी पण विश्वास व्यक्त केलेला होता. तो विश्वास आता सार्थ होताना या ठिकाणी पाहायला मिळतोय की या ठिकाणी 1 लाखांचं लीड जे आहे ते चंद्रकांत दादांनी.
आरती, 1,12,000 मतांचं लीड जे आहे ते chandrakant patil यांना कोथरूड विधानसभा मतदारसंघातून मिळालेलं आपल्याला दिसतंय. चंद्रकांत पाटलांचं हे मोठं यश आपल्याला म्हणावं लागेल की मतदारसंघ ज्या पद्धतीने त्यांनी बांधला, मागच्या वर्षी ते कोथरूड विधानसभा मतदारसंघातून 25,000च्या लीडनं आमदार झाले होते आणि आरती आपण बघतोय की जवळपास चौपटीपेक्षा जास्त जास्त लीड जे आहे ते आता चंद्रकांत पाटलांनी मिळवून दाखवलंय. अगदी पुणे लोकसभेला सुद्धा मुरलीधर मोहोळ यांना जे लीड मिळालं होतं त्यात chandrakant patil यांचा मोठा वाटा होता. जी यंत्रणा chandrakant patil यांनी राबवली होती, योजना दूत असतील किंवा प्रत्येक माणसाशी मतदारसंघातल्या असलेला कनेक्ट असेल, या सगळ्या माध्यमातून chandrakant patil यांनी जे ग्राउंड तयार केलं होतं त्या ग्राउंडमुळे खरं तर चर्चा होती की विरोधकांना भीती आहे चंद्रकांत पाटलांचं लीड कितीवर जाईल आणि ही भीती आज खरी ठरताना दिसली. फाईटच आपल्याला बघायला मिळाली नाही कोथरूड विधानसभा मतदारसंघात आणि 1,12,000 मतांच्या फरकानं chandrakant patil, भाजपचे नेते chandrakant patil हे कोथरूड विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढची जागा आहे मावळची. मावळ विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सुनील अण्णा शेळके हे आमदार झालेले आहेत. जवळपास 1 लाखापेक्षा जास्त लीड आहे ते सुनील अण्णा शेळकेंना मिळाले. त्यांचा सामना अपक्ष बापू बेगडे यांच्याशी झाला होता, पण बापू बेगडे यांच्या मागे महाविकास आघाडीची, मनसेची, भाजपच्या एका गटाची अशी सगळी एकत्रित ताकद लागली होती. शेळकेंना ही निवडणूक जड जाईल असं बोललं जात होतं, पण सगळे अंदाज खोटे ठरवत सुनील शेळके मावळ विधानसभा मतदारसंघातून अजित पवार गटाचे सुनील शेळके लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं विजयी झालेले दिसत आहेत.
नक्कीच यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पर्वती विधानसभेचा. पर्वती विधानसभेतनं या ठिकाणी भाजपच्या माधुरी मिसाळ ज्या आहेत त्या विजयी झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांचा सामना जो होता तो अश्विनी जगताप यांच्यासोबत होता.
अश्विनी कदम यांच्याशी होता, शरद पवार गटाच्या अश्विनी कदम यांच्याशी, आणि त्या सामन्यात माधुरी मिसाळ यांनी आपला बालेकिल्ला जो आहे तो परत राखलेला आपल्याला दिसतोय. पिंपरीमध्ये सुद्धा इंटरेस्टिंग फाईट पाहायला मिळाली होती, पवार विरुद्ध पवार अशी फाईट झाली होती. अण्णा बनसोडे विद्यमान आमदार अजित पवार गटाचे ते रिंगणात होते, तर शरद पवारांनी इथे सुलक्षणा शिलवंत यांना उमेदवारी दिली होती. सुलक्षणा शिलवंत या कुठेतरी प्लस जातील अशी चर्चा झाली, पण प्रत्यक्ष निकालात जे चित्र बघायला मिळतंय 36,000 मतांच्या फरकाने दादांच्या अण्णा बनसोडे यांनी पिंपरी विधानसभा मतदारसंघातून बाजी जी आहे ती मारलेली आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो कॅम्पचा, पुणे कॅन्टोन्मेंटचा, त्यामधून भाजपचे सुनील कांबळे हे विजयी झालेले आहेत. अटीतटीची लढाई इथे काहीशी पाहायला मिळाली, कारण 10,000 मतांच्या फरकाने भाजपच्या सुनील कांबळे यांना विजय मिळाला. त्यांनी काँग्रेसच्या रमेश बागवे यांचा पराभव केलेला आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच याच्यानंतर पुढची जी जागा आहे ती आहे पुरंदरची. पुरंदर विधानसभेतनं या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे विजय शिवतारे जे आहेत ते विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर इथला सामना सुद्धा फार इंटरेस्टिंग झालेला होता. या ठिकाणी कुठेतरी महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत झाल्याची आपल्याला बघायला मिळाली होती. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं संभाजीराव झेंडे सुद्धा मैदानात होते आणि काँग्रेसचे सुद्धा उमेदवार मैदानात होते. अशा परिस्थितीमध्ये विजयबापू शिवतारे यांनी महायुतीच्या ताकदीच्या जोरावरती आपला विजय जो आहे तो पुरंदरमधनं खेचून आणलेला आहे.
बरोबर 24,000चं लीड विजय शिवतारे यांनी घेतलेलं आहे, ते सुद्धा विद्यमान आमदार असलेल्या संजय जगताप यांना हरवून.
नक्कीच याच्यानंतरची पुढची जी जागा आहे ती अत्यंत महत्वाची जागा आहे ती म्हणजे शिरूर विधानसभेची. खरं तर पुणे जिल्ह्यातनं एकमेव आमदार जे शरद पवारांच्या सोबत राहिलेले होते ते होते शिरूरचे आमदार अशोक पवार आणि अशोक पवार यांचा या ठिकाणी पराभव झालेला पाहायला मिळतोय. या मतदारसंघातनं ज्ञानेश्वर कटके ज्यांनी काही दिवसांपूर्वीच अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेला होता त्यांचा विजय झालेला आहे. विशेष म्हणजे चिन्मय तू यंदा आमदार कसा होतो ते मी बघतोच असं आव्हान अजित दादांनी शिरूरमध्ये येत अशोक पवारांना दिलेलं होतं आणि ते आव्हान जे आहे ते अजित पवारांनी या ठिकाणी पूर्ण केल्याचं पाहायला मिळतंय. एक नवखा उमेदवार आपल्या पक्षात घेऊन अजित पवारांनी शिरूरची ही लढत जी आहे ती जिंकलेली आहे. ज्ञानेश्वर कटके यांना या ठिकाणी त्यांनी विजयी करण्यात त्यांचा महत्वाचा वाटा राहिलेला आहे. खरं तर अमोल कोल्हेंनी सुद्धा या आव्हानाचा बारामतीत उल्लेख केलेला होता आणि कुठेतरी दादांना डिवचण्याचा प्रयत्न केलेला होता, पण दादांनी दिलेला शब्द पाळल्याचं दिसतंय. दादांनी आपलं आव्हान जे आहे ते पूर्ण केल्याचं दिसतंय.
अगदी आरती या मतदारसंघात शरद पवारांची सभा झाली होती अशोक पवारांसाठी आणि त्यांनी अजित पवारांच्या याच वाक्याची तू कसा आमदार होतो तेच मी बघतो याची नक्कल केली होती. पण तसं सगळं चित्र असताना सुद्धा, विरोधात वातावरण असताना सुद्धा ज्ञानेश्वर कटके अजित पवारांचे त्यांनी ते विजय खेचून आणलाय. शेवटच्या दोन मतदारसंघाबद्दल आपण बोलूया पुणे जिल्ह्यातला. त्यातला एक आहे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ.
जिथून भाजपच्या सिद्धार्थ शिरोळे यांनी काँग्रेसच्या दत्ता बहिरट यांचा पराभव केलाय. खरं तर घासून लढाई होईल, अगदी 5 ते 10 हजारात लीड असेल असं स्थानिक पत्रकार अंदाज व्यक्त करत होते, पण तब्बल 36,000 मतांच्या फरकानं सिद्धार्थ शिरोळे यांनी जागा खेचून आणलेली आहे. भाजपचा इथे असलेला बेस, सिद्धार्थ शिरोळे यांचा इथे असलेला कनेक्ट आणि संघाची ताकद या गोष्टी पत्त्यावर पडल्या. काँग्रेसमधली बंडखोरी जी आहे ती सिद्धार्थ शिरोळे यांच्या पत्त्यावर पडली आणि त्यानंतर जे चित्र आरती आपल्याला दिसते त्या चित्रानुसार सिद्धार्थ शिरोळे, भाजपचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांनी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून बाजी मारलेली आहे. तर वडगाव
त्यानंतरचा शेवटचा सामना आहे पुणे जिल्ह्यातला, तो म्हणजे वडगाव शेरी विधानसभेचा. वडगाव शेरीतने या ठिकाणी धक्कादायकरित्या सुनील टिंगरे यांचा पराभव झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे बापूसाहेब पठारे हे मैदानात होते, त्यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. खरं तर सुनील टिंगरे हे विद्यमान अजित पवार गटाचे आमदार आहेत, दादांची अत्यंत निकटवर्ती अशी त्यांची ओळख आहे. पण मधल्या काळामध्ये जे काही पोर्शे प्रकरण असेल किंवा
बरोबर आरती, खरं तर चर्चा होती की ही लढत जी आहे ती कुठेतरी बापू पठारे यांना जड जाईल, पण शरद पवारांचा आणि महाविकास आघाडीचा जो फोर्स आहे तो एकत्रित फोर्स इथे लागला आणि त्यानंतर आता आपल्याला इथे चित्र दिसतंय की वडगाव शेरीमध्ये बापू पठारे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. सुनील टिंगरे यांना पराभव स्वीकारावा लागलाय. जर आपण पुण्याचं आरती एकत्रित चित्र बघायचं म्हणलं तर अजित पवारांनी पुण्यात 8 जागा जिंकलेल्या आहेत, भाजपने पुण्यात 9 जागा जिंकलेल्या आहेत.
चित्र बघितलं, हो
21 पैकी 9 जागांवर भाजपचा विजय झालेला आहे. ठाकरे गटाने 1 जागा जिंकलेली आहे, शरद पवारांनी 1 जागा जिंकलेली आहे, अपक्षांनी 1 जागा जिंकली ती म्हणजे जुन्नरची शरद सोनवणे इथून निवडून आलेत आणि एकनाथ शिंदेंनी सुद्धा 1 जागा जिंकलेली ती म्हणजे पुरंदरची, पुरंदरमधून विजय बापू शिवतारे निवडून आलेत. मी परत एकदा थोडक्यात जागा सांगतो, मग आपण नगर जिल्ह्याबद्दल बोलूयात. अजित पवार 8 जागा, भाजप 9 जागा, ठाकरे गट 1 जागा, शिंदे 1 जागा, काँग्रेस 0 जागा, शरद पवार 1 जागा आणि अपक्षांना 1 जागा. त्यामुळे जे चित्र आहे पुणे जिल्ह्यातल्या 21 विधानसभा मतदारसंघांचं जे चित्र आहे त्या चित्रानुसार महायुतीनं 18 जागांवर विजय मिळवलेला आहे. अत्यंत धक्कादायक निकाल आरती हा म्हणावा लागेल.
बरोबर.
शरद पवारांचा बालेकिल्ला असलेला पुणे जिल्ह्यातला निकाल, महायुती 18 जागांवर विजयी झालेले आहेत. अनेक मोठ्या नेत्यांचे गड जे आहेत ते कोसळलेले आहेत. महायुती 18 जागांवर, मविआ 2 जागांवर, तर अपक्ष उमेदवार एका जागेवर निवडून आलेले आहेत. 18, 2, 1 असा पुणे जिल्ह्याचा निकाल आपल्याला पाहायला मिळतोय. आता बोलूयात आपण नगर जिल्ह्याबद्दल.
नक्कीच आता ह्या नगर जिल्ह्यातल्या ज्या 12 जागा आहेत त्याच्यामध्ये सुद्धा महायुतीचा दबदबा जो आहे तो आपल्याला काही प्रमाणात बघायला मिळतोय आणि नगर जिल्ह्यामध्ये कुठेतरी विखे पाटलांची यंत्रणा असेल किंवा भाजपची ताकद असेल याचं यश आपल्याला नगर जिल्ह्यामध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. सुरुवातीला नगर जिल्ह्यातली पहिली जागा बोलूयात ती म्हणजे अहिल्यानगर शहरची जी जागा आहे तिथला जो सामना होता तो sangram jagtap यांच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेचा सामना होता. अभिषेक कळमकर त्यांच्या विरोधात मैदानात होते, नौखा उमेदवार. पण अहिल्यानगर शहरमधनं या ठिकाणी विद्यमान आमदार sangram jagtap यांनी यश मिळवल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या 5 वर्षात असलेली कामं असतील किंवा त्यांचा लोकांशी असलेला कनेक्ट असेल याच्या जोरावरती त्यांनी आपली ही जागा जी आहे ती रिटेन केल्याचं पुन्हा पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर पुढचा जो सामना होता तो म्हणजे अकोले विधानसभेचा. अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी किरण लहामटे, अजित पवार गटाचे किरण लहामटे हे दुसऱ्यांदा या ठिकाणी विजयी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यांचा सामना सुद्धा शरद पवार गटाच्या अमित भांगरे यांच्याशी होता आणि अपक्ष म्हणून या ठिकाणी वैभव पिचड जे आहेत त्यांनी भाजपमधनं बंडखोरी केलेली होती, ते सुद्धा मैदानात होते. पण या ठिकाणी किरण लहामटे यांना आपली जागा राखण्यामध्ये अकोलेची पुन्हा एकदा यश आलेलं आहे. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं नगरमधलं हे यश सुद्धा अत्यंत महत्त्वाचं ठरतंय.
अगदी 5500 मतांनी किरण लहामटे विजयी झालेले आहेत. वैभव पिचड यांच्या बंडखोरीचा जो फटका आहे तो कुठेतरी अमित भांगरे यांनाच बसलेला आपल्याला दिसतोय. त्यानंतर नगर जिल्ह्यातली तिसरी जागा, हाय व्होल्टेज आणि प्रचंड चर्चेत असलेली जागा, ती म्हणजे कर्जत जामखेडची जागा. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून शरद पवार गटाचे रोहित पवार हे विजयी झाल्याचं आपल्याला दिसतंय. अत्यंत अटीतटीची लढाई झाली होती, शेवटच्या फेरीपर्यंत ही मतमोजणी सुरू होती.
हो,
आघाडीची पिछाडीची गणित सुद्धा काही हजार मतांनी, 1100 1200 मतांनी, 500 मतांनी तुटताना आपल्याला दिसत होती. पण जो अंतिम निकाल हाती आलेला आहे त्या निकालानुसार रोहित पवार, शरद पवार गटाचे रोहित पवार यांनी भाजपच्या राम शिंदे यांचा पराभव करत कर्जत जामखेडमधून सलग दुसऱ्यांदा बाजी मारल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. त्यानंतर आहे नगर जिल्ह्यातला चौथा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे कोपरगाव. कोपरगावमधून अजित पवार गटाचे आशुतोष काळे हे विजयी झालेले आहेत. शरद पवार गटाच्या संदीप वरपे यांचा पराभव केलाय. पण सगळ्यात जास्त चर्चा होणार आहे ती आशुतोष काळे यांच्या लीडची.
लीडची, हो
कोल्हे आणि काळे हे दोन गट एकत्र आल्याने इथे आशुतोष काळे यांची ताकद वाढली होती. 1,24,000 मतांच्या फरकानं इथं आशुतोष काळे यांनी मोठा विजय मिळवलेला आपल्याला दिसतोय.
नक्कीच. याच्यानंतर पुढची जागा जी आहे ती आहे पारनेरची. पारनेर विधानसभा मतदारसंघातनं या ठिकाणी निलेश लंके यांच्या पत्नी आहेत राणी लंके यांचा पराभव झालेला आहे. तर या ठिकाणी दादा गटाचे काशीनाथ दाते जे आहेत पारनेर विधानसभा मतदारसंघातनं या ठिकाणी विजयी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. नगर जिल्ह्यातली अत्यंत महत्त्वाची जागा, कारण इथनं निलेश लंके जे आहेत ते आमदार राहिलेले आहेत. पण निलेश लंकेंना यावेळी ते जे आहे ते लोकसभेवर गेलेले होते, त्यांनी आमदारकीचा राजीनामा जो आहे तो दिलेला आपल्याला बघायला मिळालेला होता. पण त्यानंतर आता निलेश लंकेंच्या पत्नी राणी लंके यांना शरद पवार गटाच्या तुतारीवरती या ठिकाणी पराभव जो आहे तो स्वीकारावा लागलेला आहे आणि या ठिकाणी अजित पवारांचे काशीनाथ दाते विजयी झालेले आहेत.
त्यानंतरची पुढची जागा आहे ती आहे नेवासाची. नेवासामधून शिवसेना शिंदे गटाचे विठ्ठल लंगे जे आहेत ते इथून निवडून आलेले आहेत, आमदार झालेले आहेत नेवासा विधानसभा मतदारसंघाचे. 4000 मतांच्या फरकाने त्यांनी ठाकरेंच्या शंकरराव गडाख यांचा पराभव केला आहे. गडाख कुटुंबियांना मोठा धक्का आहे. गडाख कुटुंबियांच्या बालेकिल्ल्यामध्ये नेवासामध्ये पराभव झालेला आहे. खरं तर भाजपकडून सुद्धा इथे बंडखोरी करण्यात आली होती, त्यामुळे कुठेतरी बाळासाहेब मुटकुळे जे होते त्यांचा फटका गडाखांना बसला का अशी चर्चा आत्ता होताना दिसते. कारण इथे शिवसेना शिंदे गटाचे विठ्ठल लंगे आहेत, ते नेवासाचे आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर अर्थी पुढची जागा आहे नगर जिल्ह्यातली राहुरीची. राहुरीमधून शिवाजीराव कर्डिले भाजपचे निवडून आलेले आहेत. हा निकाल यासाठी महत्त्वाचा आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्राजक्त तनपुरे यांना पराभवाचा धक्का बसलाय.
जयंत पाटलांचे भाचे असणारे प्राजक्त तनपुरे यांना पराभवाचा झटका बसलेला आहे. जवळपास 34,000 मतांचं लीड भाजपच्या शिवाजीराव कर्डिले यांनी मिळवलेलं आहे. त्यामुळे आपल्याला नगर शहरमधून sangram jagtap आणि राहुरीमधून शिवाजीराव कर्डिले अशी जावई आणि सासऱ्याची जोडी आपल्याला विधानसभेत दिसणार आहे. प्राजक्त तनपुरे यांचा पराभव करत भाजपचे शिवाजीराव कर्डिले हे राहुरीचे आमदार म्हणून निवडून आले.
नंतर ह्याच्यानंतर पुढची महत्वाची जागा आहे ती म्हणजे संगमनेर विधानसभेची. संगमनेर विधानसभेतनं या ठिकाणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तब्बल 7 ते 8 वेळा या ठिकाणी विधानसभेत जिंकून आलेले बाळासाहेब थोरात यांचा या ठिकाणी पराभव झालेला पाहायला मिळतो. तर त्यांच्या विरोधात या ठिकाणी अमोल खताळ, शिंदेच्या शिवसेनेतनं त्यांना उमेदवारी देण्यात आलेली होती, ते अमोल खताळ जे आहेत ते आता विजयी झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. अत्यंत इंटरेस्टिंग अशी इथली लढत झालेली होती. सुजय विखेंनी स्वतः बाळासाहेब थोरातांना या ठिकाणी पराभूत करण्यासाठी प्रयत्न केलेले होते. त्यामुळे अमोल खताळ हे खरं तर संगमनेरमध्ये जायंट किलर ठरलेले आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. सुजय विखेंची यंत्रणा असेल किंवा अमोल खताळ यांची स्वतःची यंत्रणा असेल, भाजपचा फोर्स, शिंदे गटाचा फोर्स, या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे आल्या आणि बाळासाहेब थोरातांचा आजवर जो पराभव करणं विरोधकांना जमलेलं नव्हतं तो पराभव यावेळी जुळून आलेला आहे आणि ज्येष्ठ नेत्याचा काँग्रेसचा या ठिकाणी संगमनेरमधनं पराभव झाल्याचं दिसतंय. यानंतर पुढची जी जागा आहे नगर जिल्ह्यातली ती आहे शेवगाव पाथर्डीची. या ठिकाणी मोनिका राजळे भाजपच्या ज्या आहेत त्या विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी शरद पवार गटाचे प्रताप ढाकणे जे आहेत त्यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. कुठेतरी असं म्हटलं जात होतं की इथं जातीय समीकरणं जी आहेत ती नेमकी कोणाच्या पथ्यावरती पडणार अशा चर्चा होत होत्या. पंकजा मुंडे यांच्या जवळच्या असणाऱ्या मोनिका राजळे यांना या ठिकाणी मराठा मतांची साथ मिळेल की नाही याविषयी शंका उपस्थित करण्यात येत होती. पण या ठिकाणी मोनिका राजळे जे आहेत त्या या ठिकाणी 21,000 मतांनी विजयी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
त्यानंतर पुढची जी जागा आहे नगर जिल्ह्यातली अत्यंत महत्त्वाची जागा शिर्डीची. शिर्डी विधानसभा मतदारसंघातून जवळपास सातव्यांदा आता राधाकृष्ण विखे पाटील पुन्हा एकदा विजयी झालेले आहेत. 70,282 मतांचं लीड राधाकृष्ण विखे पाटलांनी घेतलेलं आहे. त्यांचा सामना हा काँग्रेसच्या प्रभावती घोगरे यांच्या विरुद्ध झाला होता. प्रभावती घोगरे जरी उमेदवार असल्या तरी त्यांच्या मागे खरी ताकद जी होती ती शरद पवारांची होती, ती बाळासाहेब थोरातांची होती. पण या सगळ्या विरोधकांच्या ताकदीला राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिर्डीतून एक दमदार उत्तर दिलंय. 70,000 मतांच्या फरकात शिर्डी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील विजयी झाल्याचं आपल्याला दिसतंय. त्यानंतर पुढची जागा आहे श्रीगोंद्याची. श्रीगोंद्यातून भाजपचे विक्रम पाचपुते हे निवडून आलेले आहेत. बबनराव पाचपुते घराण्यातले विक्रम पाचपुते, खरं तर त्यांच्या आईंना तिकीट देण्यात आलं होतं, पण ते तिकीट त्यांनी स्वतःकडे घेतलं आणि ही जागा जी आहे ती 36,000 मतांच्या फरकाने ते जिंकले.
हो,
पण आरती, इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्या क्रमांकावर अपक्ष राहुल जगताप जे आहेत ते राहिलेले आहेत. त्यामुळे खरं तर इथे राहुल जगताप यांना जायंट किलर होण्याची संधी होते, पण सातपुते कुटुंबाचा इथे असलेला होल्ड, त्यांची प्रचार यंत्रणा आणि त्याला भाजपच्या यंत्रणेची मिळालेली जोड यामुळे श्रीगोंद्यातून विक्रमराव पाचपुते यांचा विजय झाला.
उद्धव
आणि त्यानंतर नगर जिल्ह्यातली 12वी आणि शेवटची जागा आहे श्रीरामपूरची. श्रीरामपूरमधून हेमंत ओगले जे आहेत काँग्रेसचे ते निवडून आलेत. त्यांचा सामना जो होता तो भाऊसाहेब कांबळे शिवसेना शिंदे गटाचे नेते यांच्याशी झाला होता.
हेमंत ओगळे यांच्या मागे पूर्णपणे आपण म्हणू शकतो की बाळासाहेब थोरात यांची ताकद लागली होती आणि त्या ताकदीच्या जोरावरच हेमंत ओगळे जे आहेत ते आमदार म्हणून निवडून आलेत. जवळपास 13,000 मतांच्या फरकाने हेमंत ओगळे यांनी इथून बाजी मारलेली आहे. पण बाळासाहेब थोरात यांना मात्र आपला गड राखता आलेला नाहीये. नगरच्या 12 जागांचं चित्र जर आपण बघितलं तर अजितदादांचे 4 आमदार निवडून आले, ते मी एकदा सांगतो. नगर शहरमधून sangram jagtap, अकोलेमधून किरण लहामटे, कोपरगावमधून आशुतोष काळे आणि पारनेर विधानसभा मतदारसंघातून काशीनाथ दाते हे 4 आमदार अजित पवार गटाचे निवडून आलेत. शिवसेना शिंदे गटाचे 2 आमदार निवडून आलेत. संगमनेरमधून जायंट किलर ठरलेले अमोल खताळ हे निवडून आलेत. तर नेवासामधून शंकरराव गडाखांचा पराभव करून विठ्ठल लंघे जे आहेत ते निवडून आलेत. त्यानंतर आपण बोलूयात भाजपने जिंकलेल्या 4 जागांबद्दल. भाजपने इथून शिवाजीराव कर्डिले राहुरीमधून निवडून आले, मोनिका राजळे शेवगावमधून निवडून आल्या, शिर्डीमधून राधाकृष्ण विखे पाटील पुन्हा एकदा निवडून आले आणि श्रीगोंद्यातून विक्रमराव पाचपुते हे निवडून आलेत. काँग्रेसला इथे एकच जागा मिळाली आरती. थोरातांच्या बालेकिल्ल्यात स्वतः बाळासाहेब थोरात पराभूत झाले, पण त्यांचेच शिलेदार असलेले हेमंत ओगळे हे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आपल्याला दिसलं. आणि शरद पवारांच्या पारड्यात एक जागा पडली, ती म्हणजे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून रोहित पवार निवडून आले. भाजपच्या राम शिंदे यांचा अत्यंत अटीतटीच्या लढतीत पराभव करत. त्यामुळे जर आपण नगर जिल्ह्याचा स्कोर बघितला तर महायुती 10 आणि मविआ 2 असा स्कोर आपल्याला 12 जागांवर नगर जिल्ह्याचा दिसतोय.
महाविकास आघाडी 2,
तर पुण्यात आपल्याला मविआ 2, महायुती 18 आणि अपक्ष 1 असा एक मोठा धक्कादायक स्कोर आपल्याला बघायला मिळतोय. तर आपण पुणे आणि नगर या पश्चिम महाराष्ट्रात येणाऱ्या 2 महत्त्वाच्या जिल्ह्यांबद्दल बोललो. इथे नेमका काय स्कोर आहे? पुण्यात 18 2 1 असा स्कोर, तर नगरमध्ये 10 2 असा स्कोर.
नगरमध्ये हो 10-2.
दोन्हीकडे महायुतीचं पारडं प्रचंड जड असल्याचं आपल्याला दिसतंय. शरद पवारांना दोन्ही जिल्ह्यात धक्के बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. काँग्रेसला सुद्धा दोन्ही जिल्ह्यात धक्के बसलेले.
नक्कीच. आणि भाजपने, शिंदे गटाने, अजित पवारांनी सुद्धा अगदी सरप्राइझिंगली खूप चांगलं जे आहे तो परफॉर्मन्स आपल्याला नगर आणि पुणे जिल्ह्यामध्ये केलेला आपल्याला बघायला मिळतोय. अजित पवारांना सुद्धा पुणे जिल्ह्यात चांगले यश मिळाले. तर या होत्या पुणे जिल्ह्यातल्या 21 जागा आणि नगर जिल्ह्यातल्या 12 जागा ज्यांच्यावरचा निकाल जो आहे ज्यांच्या संदर्भातला तो आम्ही तुमच्यापर्यंत अगदी अचूकपणे पोहोचवलेला आहे. आता याच्यानंतर राहतो तो मराठवाडा, मुंबई, ठाणे, कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या सगळ्यांचा निकाल जे आहे ते थोड्याच वेळामध्ये बोलभिडूच्या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे नक्की bolbhidu बघत राहा. प्रत्येक जिल्ह्याचा, तुमच्या जिल्ह्याचा, तुमच्या विभागाचा निकाल हा थोड्याच वेळामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. याच्या आधी आम्ही सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचा निकाल सांगितला, आता पुणे आणि नगरचा. त्यामुळे थोड्याच वेळामध्ये पुढच्या जिल्ह्याचा, पुढच्या विभागाचा निकाल आम्ही घेऊन येतोय. त्यामुळे बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.